केलं ते खरं तर सीताराम शेठ खिलारी ते ओपन समाजाचे असून सुद्धा सतत त्यांना आदिवासी समजलं जातं आणि आदिवासींच्या सुखादुखामध्ये उभा राहणारा हा एकच माणूस आहे. त्यांनी काल सुद्धा बाईटमध्ये सांगितलं का शेवटी भागाचा म्हणून आम्ही देवराम शेठच्या. आणि आता ज्यांचं भाषण झालं पाचवं, ते आमचे जावई प्राध्यापक संजू साबळे, त्याने बी षटकारच आणले आणि हे 4-5 षटकार, 4-5 रक्ताच्या बाटल्या आज मला भरल्या, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद. आणि वंचितचे जिल्हा अध्यक्ष, महिला, पुरुष सगळं तुम्हालाही परत एकदा धन्यवाद.
देवराम शेठच्या बाबतीत अनेक वक्त्यांनी आपापली मतं या ठिकाणी व्यक्त केलेली आहे, परंतु देवराम शेठच्या राजकीय जीवनामधून राजकीय जीवनाला ज्या दिवशी सुरुवात झाली त्या पहिल्या दिवसापासूनचा मी आजपर्यंतचा साक्षीदार आहे. जिल्हा परिषदच्या अध्यक्ष असताना त्यांनी आदिवासी भागामध्ये विशेष काम केलेलं आहे. घार हिंडते आकाशी परंतु चित्त तिचे पिलांपाशी या म्हणीप्रमाणे ज्याला कुणाला सायकल पाहिजे त्याला सायकल, कुणाला गिरणी पाहिजे त्याला गिरणी, कुणाला मोटार, कुणाला पंप, कुणाला पाईप, या अशा अनेक सुविधा त्या त्या ठिकाणी निर्माण केल्या. इतकंच नाही तर मुरबाड तालुक्यामध्ये मशाला लोक आपल्या भागातून जायची आणि किनारपट्टीत या बंदर भागातील लोकांचा जाच व्हायचा, गुंडगिरीच्या माध्यमातून आपल्या लोकांची त्या ठिकाणी लूट व्हायची. परंतु देवराम शेटनी त्या ठिकाणी आपला तंबू टाकला आणि 5 दिवस लोकांची व्यवस्था केली. ज्या दिवशी देवराम शेटनी त्या ठिकाणी मशाला तंबू टाकला त्या दिवसापासून एकही आदिवासी समाजाची आणि एकही माणसाची लूट त्या ठिकाणी झाली नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आदिवासींचा द्रष्टा नेता कोण असेल तर ते देवराम शेठ लांडे. कुठे अपघात झाला देवराम शेठ तिथं हजर, कुठं वाघाने जनावरं धरली देवराम शेठ तिथं हजर, कुठं जळी झालं देवराम शेठ तिथं हजर, कुठं मजुरीचे पैसे मिळत नाही देवराम शेठ तिथं हजर. सर्वांना न्याय मिळवून देण्याची भूमिका आजपर्यंत देवराम शेठनी केलेली आहे, परंतु ती फक्त आदिवासी भागामध्ये त्यांची आजपर्यंत कार्यकक्षा होती. सर्वच समाजाचं आता म्हणणं आहे का देवराम शेठनी आता तालुक्याच्या पटलावर उतरलं पाहिजे. परंतु नेते मंडळींना माझी विनंती आहे, तालुक्याचा मतदारसंघ हा आण्यापासून तर नाण्यापर्यंत आहे आणि त्याच्यामध्ये 18 पगड जातीचे 12 बलुतेदार सगळ्या समाजाचे लोक राहतात. आणि म्हणून देवराम शेट्टी सुद्धा आपली आता कार्यकक्षा वाढवली पाहिजे आणि तर सर्व समाजाला बरोबर घेऊन त्या ठिकाणी मुंडे साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून आपली वाटचाल केली पाहिजे. भविष्य काही अवघड नाही.